नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. खळबळजनक घटना समोर आलेली आहे. रोजगारासाठी गाव सोडले पण पुण्यात येताच बीडच्या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हे धक्कादायक प्रकरण नेमकं कुठे घडलं, कसं घडलं याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील रोजगाराच्या शोधात पुण्यात आलेल्या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याचे उघडकीस आले आहे. बाळासाहेब मंचक लांडे वय 23 असे मृत तरुणाचे नाव आहे. शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी पिंपरी चिंचवड भागातील यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलमध्ये गंभीर जखमी अवस्थेत लांडे यास दाखल करून दोघांनीही पळ काढल्याची माहिती समोर आली आहे. अधिक वृत्त असे की बीडच्या माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील बाळासाहेब उर्फ बालाजी मंचक लांडे वय 23 वर्ष हा रोजगाराच्या शोधात पुण्याला जात असल्याचे आईला सांगून 16 जानेवारीस निघाला होता. 17 जानेवारीच्या दुपारपासून त्याचा मोबाईल बंद होऊन तो बेपत्ता झाला. यामुळे नातेवाईकांनी त्याचा शोध सुरू केला. दरम्यान त्याच रात्री पिंपरी चिंचवड भागातील यशवंतराव चव्हाण मेमोरियल ट्रस्ट हॉस्पिटलला गंभीर जखमी अवस्थेतील बाळासाहेब यास उपचारासाठी दोघांनी दाखल करून पळ काढला. उपचार सुरू असताना त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींवर गुन्हा नोंद करून मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम सुरू झाले. बाळासाहेब याच्या संपूर्ण अंगावर, डोक्यावर मारहाणीच्या गंभीर जखमा आढळून आल्याने पोलिसांनी गांभीर्याने तपास सुरू केला. संत तुकाराम नगर पोलीस ठाणे आणि सिटी क्राईम ब्रँचने CCTV फुटेजच्या आधारे तपास करत बाळासाहेब यास रुग्णालयात दाखल करणाऱ्यांचा शोध घेण्यात आला. सोमवारी त्या दोघांनाही ताब्यात घेतल्याची माहिती असून अधिक तपास सुरू आहे. बाळासाहेब उर्फ बालाजी लांडे शुक्रवारपासून बेपत्ता होता. त्याचा चुलत भाऊ परशुराम विलास लांडे हा पुण्यातच त्याचा शोध घेत होता. दरम्यान त्याने सोमवारी पोलिसांच्या पोर्टलवर ऑनलाईन मिसिंगची तक्रार दाखल केली. तासाभरात परशुराम यास पिंपरी चिंचवड क्राईम ब्रँचने संपर्क साधला. यशवंतराव चव्हाण मेमोरियल ट्रस्ट हॉस्पिटल येथे परशुराम यास बोलावून घेऊन मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. या गंभीर घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.